तर तुम्ही इथे बसलेले आहात. कोणाला याची काळजी नाहीये की बाथ टबच्या पाण्याचं टेम्परेचर चेक करावं. तुम्हाला तर माझी जरासुद्धा काळजी नाहीये. भले उकळत्या पाण्याने माझी चामडी सोलली जाईल.
अहो, मला वाटलं की तुम्ही अजून झोपलाय.
हां, मी दररोज दुपारपर्यंत झोपतो. माहीत नाही तुम्ही कुठल्या विचारांमध्ये हरवलेले असता. तिथे सगळा टब उकळत्या पाण्याने भरून गेला. घरातली सगळी कामं नोकर तर करतातच, पण तुम्हाला माझी थोडी तरी काळजी हवी.
मी आत्ता जाऊन त्यात थंड पाणी मिसळते.
काही गरज नाहीये. हे काम सुद्धा घरातले नोकर करू शकतात.
टबचा नळ तर मी नव्हता चालू केला. मला नाही माहीत कोणी केलं हे. जीन, जीन,
आले मालकीण.
साहेबांच्या टबचा नळ तू चालू केला होता?
नाही मालकीण, त्यांनी स्वतःच चालू केला होता.
हे वृत्तपत्र खाली डायनिंग टेबलवर ठेवून दे.
ठेवते.
आई, मी नाश्ता लवकर करते, मला खूप उशीर होतोय.
थोडा वेळ थांब बाळा, बाबा येतच असतील आता.
गुड मॉर्निंग बाबा.
मॉर्निंग. <clears throat> या मुलाला आधी कुठेतरी पाहिलंय.
तुम्ही त्याला दोन तीन दिवस आधीच पाहिलं होतं. इथे आला होता. श्यामलीनी तुम्हाला इंट्रोड्यूस पण केलं होतं.
हां, आठवलं. भिजलेला चिखलाने माखलेला मुलगा. तर साहेबांना कबूतरबाजीचा पण शौक आहे.
बाय बाबा, बाय आई. मला कॉलेजला जायचंय, उशीर होतोय. बाय.
ऐक श्यामली, असं कधीपर्यंत तू अभ्यास करत राहणार आहेस? एम एस सी केलं खूप झालं. आता तू तुझ्या स्टडीला खूप जास्त स्ट्रेच करतेस.
Okay, bye.
बसा बसा, तुमच्याशी खूपच महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे मला. बसा. पंचवीस तारखेला झेम्बियावरून माझा एक बिझनेस पार्टनर येतोय. तिथे त्याचा खूपच मोठा व्यवसाय आहे. आपल्या सरकारने एन आर आयजला या देशामध्ये पैसे गुंतवण्यासाठी खूप सारी सूट दिली आहे आणि हेच कारण आहे की माझा व्यवसाय वाढवण्यासाठी तो पैसा लावायला तयार आहे. ही खूपच मोठी डील असणार आहे. तुम्ही ऐकताय मी काय सांगतोय ते?
हो.
हो हो.
हं. ते येऊन इथेच राहणार आहेत आपल्यासोबत.
त्यांच्या राहण्याची सोय कुठे करायची?
वरचा स्वीट चांगला असेल, स्वच्छ करून घ्यायला सांगा.
ठीक आहे.
माझं बोलणं अजून संपलेलं नाहीये, बसा. व्यवसायापेक्षा सुद्धा महत्वाची अजून एक गोष्ट आहे. टोकियो कॉन्फरन्समध्ये त्यांचा मुलगा नीलला मी भेटलो. तो खूपच सुंदर आणि योग्य मुलगा आहे. आपल्यासारखाच तो सुद्धा त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. तुम्ही मला तर मुलगा देऊ नाही शकलात, आता कोणाला तरी आपलं मूल म्हणायचंच आहे. म्हणूनच श्यामली बाबतीत आम्ही त्यांच्याशी बोललोय. ते श्यामलीला बघायला आणि व्यवसायाच्या संदर्भात इथे येत आहेत, म्हणून त्यांची पूर्ण काळजी घ्यायला हवी आहे.
किती लोक येणार आहेत?
नाही, त्यांचा मुलगा नाही येत आहे, ते एकटे येत आहेत. आधी श्यामलीच्या बाबतीत त्यांचं मत ठरवतील, त्यानंतर त्यांचा मुलगा नीलसुद्धा येईल आणि लग्नाची बोलणी ठरवता येतील. म्हणूनच आपल्याला या प्रकरणामध्ये काळजी घेणं खूप खूप गरजेचं आहे. कळलंय तुम्हाला?
हो, समजलं मला. या प्रकरणाबाबत श्यामलीशी बोलले असता तर.
का तुम्हाला माझ्या बुद्धीवरती शंका आहे? अशा गोष्टींमध्ये आम्ही पोकळ भावनांना कधीच महत्त्व नाही देत. इतका मोठा निर्णय श्यामलीसारखी बावळट मुलगी नाही घेऊ शकत. निर्णय तर आम्हालाच घ्यायचा आहे आणि आम्ही आत्तापर्यंत जे काही निर्णय घेतलेत ते कधी चुकलेले नाहीयेत.
जर आपल्याला माहिती आहे की आपण एकमेकांवर प्रेम करतो, एकमेकांना आपण आवडतो, इतकं की आपल्याला लग्न करायचंय, बाकीचं अख्खं आयुष्य एकत्र घालवायचंय, तर असं करण्यापासून आपल्याला कोणी नाही अडवू शकत.
तुला काय कोणी?
मला पूर्ण बोलू दे. जर यासाठी आपल्याला पळून जावं लागलं तरीही आपण जाऊ.